नवापुरात सरदार पटेल जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी यशस्वी, मान्यवरांचा सहभाग. भारताचे लोखंड पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त नवापूर पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी दौड आयोजित करण्यात आली. एकतीस ऑक्टोबर रोजी आयोजित या दौडीत नवापूरवासियांनी एकतेचा संदेश दिला. सिनियर कॉलेज येथून सकाळी सात वाजता दौडीचा शुभारंभ तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते झाला. यावेळी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील, उपनिरीक्षक पोलीस सोनावणे भाऊसाहेब लांडगे, जितेंद्र महाजन, प्राचार्य दीपक जयस्वाल, अजय गावित, चंद्रकांत नगराळे, मंगेश येवले, कृणाल दुसाने आदी मान्यवर उपस्थित होते. ही एकता दौड नवापूर पोलीस ठाण्यात समाप्त झाली. दौडीत नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे यांनी समारोपावेळी उपस्थितांना राष्ट्राच्या एकता व अखंडतेची शपथ दिली. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अप पोलीस अधीक्षक श्री श्रवण दतेस आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशिष कांबळे यांचे मार्गदर्शनाखाली उपक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पोलीस हेड कॉन्स्टेबल विनोद पराडके व नवापूर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
भारताचे पहिले गृहमंत्री तसेच उपपंतप्रधान माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण आज एकता दौड या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी भारतात एकतीस ऑक्टोबर हा राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आपण आज नवापूर तालुक्यातील शहरातील सर्व सामाजिक घटक, प्रशासन, सर्व विद्यार्थी बांधव यांचा सहभाग घेऊन एकता दौड आयोजित करत आहोत. विद्यार्थी तसेच नागरिकांनी तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी याला चांगला प्रतिसाद दिला आहे. तर आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.